निरगुडसर येथे माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या वळसेमाळा येथील भगवान डेअरी ते गणेश डोंगर रस्ता करण्यासाठी 15 लाख, बेलसरवाडी येथील फलके वस्ती रस्ता करण्यासाठी 10.5 लाख, कारवस्ती येथे रस्ता करण्यासाठी 10.5 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या विविध विकास कामांचे भूमिपूजन सोहळा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामशेठ गावडे, लोकनियुक्त सरपंच रवींद्र वळसे पाटील व निरगुडसर गावातील सर्व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष माननीय विवेकदादा वळसे पाटील, त्याचप्रमाणे गावचे उपसरपंच नितीन शेठ टावरे, त्याचप्रमाणे माननीय हिंगेबाई, सर्व ग्रामस्थ, तर सगळ्यांचे नाव घेतल्या वेळ जाणार त्याच्यामध्ये, सर्व ग्रामस्थ आणि या ठिकाणी माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील आणि विशेषतः त्याच्यामध्ये विवेकदादा वळसे पाटील आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने हा या ठिकाणी रस्त्याचं काम होत आहे. विशेषतः यासाठी विवेकदादांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल गावच्या वतीनं त्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आणि असंच सहकार्य गावामध्ये सर्व कामांना पाटलांच्या माध्यमातून असतंच आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही. मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि हा रस्ता ओढ्यापर्यंत आपलं एस्टिमेट नाही, परंतु 250 मीटर आपलं आहे. 250 मीटर खडीकरण पहिलं होईल आणि कॉन्ट्रॅक्टरनं पुढचं काम थोडंसं जास्त करून घेतलं जाईल आणि ओढ्यापर्यंत रस्ता पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि सर्व ग्रामस्थांनी, सर्व शेतकऱ्यांनी, चेअरमन असतील किंवा सुधीर भाऊ आहेत, आता सगळेच हे आहेत, तावले बाबा आहेत, यांनी सगळ्यांनी रस्त्यासाठी, त्याचप्रमाणे माननीय प्रतापरावजी वळसे पाटील यांनी या रस्त्यासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी स्वतःची सागाची झाडं देखील त्या ठिकाणी पाडून घेतलेली आहेत. त्याबद्दल सुद्धा त्यांचं खूप खूप आभार, धन्यवाद.